नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी जो मराठी व्याकरणाचा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे लेखक आणि त्यांनी लिहिलेले पुस्तक. तर यावर आपण महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक ए, मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर शिवाजी सावंत हे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, श्रीमान योगी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रणजित देसाई यांचं श्रीमान योगी हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, प्रकाश वाटा हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा प्रकाश आमटे यांचं प्रकाश वाटा हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चौथा, I D R हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक चार पहा किरण बेदी यांचं पहा I D R हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले पुस्तक पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा फकीरा हे अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, रणजित देसाई यांनी लिहिलेले खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार ए आणि सी, म्हणजेच बघा रणजित देसाई यांनी श्रीमान योगी आणि स्वामी हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, अ-, अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा शंकरराव खरात यांनी अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, नरेंद्र दाभोळकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार डी बी आणि सी, म्हणजेच पहा नरेंद्र दाभोळकर यांनी ठरलं डोळस व्हावं हे एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि दुसरं आहे तिमिराकडून तेजाकडे हे दोन पुस्तक त्यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती शाहू महाराज हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक जयसिंगराव पवार यांनी छत्रपती शाहू महाराज हे पुस्तक लिहिलेलं आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत, काळजीपूर्वक पहा.
पुढचा प्रश्न आहे पहा, बनगरवाडी हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिले आहे? बनगरवाडी. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन व्यं व्यंकटेश माडगुळकर यांनी पहा बनगरवाडी हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, टू the last bullet हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विनिता कामटे यांनी टू the last bullet हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, बलुते हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दया पवार यांनी बलुते हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, सायना नेहवाल यांचे कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक चार प्लेइंग टू विन हे बघा सायना नेहवाल यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे. कोणतं आहे तर ते प्लेइंग टू विन हे पुस्तक. प्रश्न क्रमांक चौदा, मी जेव्हा जात चोरली हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बाबूराव बागुल यांनी मी जेव्हा जा मी जेव्हा मी जात चोरली हे पुस्तक लिहिलेलं आहे. कोणी तर बाबूराव बागुल यांनी. पुढचा प्रश्न आहे, गोविंद पानसरे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी कोण होता हे पहा गोविंद पानसरे यांनी लिहिलेले पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, शंकर पाटील यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वळीव हे जे पुस्तक आहे तर ते शंकर पाटील यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, लज्जा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार तस्लिमा नसरीन यांनी लज्जा हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, वि स खांडेकर यांचे खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा बी आणि सी, म्हणजेच बघा वि स खांडेकर यांचे अमृतवेल आणि ययाती हे दोन पुस्तक त्यांनी त्यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, व्यंकटेश माडगुळकर यांचे खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? तर ऑप्शन क्रमांक सी पहा ए आणि बी, म्हणजेच बनगरवाडी आणि माणदेशी माणसं हे बघा व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेले ते पुस्तक आहेत. प्रश्न क्रमांक वीस, पु ल देशपांडे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा बी आणि सी, म्हणजेच बटाट्याची चाळ आणि व्यक्ती आणि वली हे जे दोन पुस्तक आहेत तर हे पु ल देशपांडे यांनी लिहिलेले आहेत.
प्रश्न क्रमांक एकवीस पहा, संतोष पवार यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बहादूर थापा हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक संतोष पवार यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांचे खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, नटसम्राट हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक विष्णू वामन शिरवाडकर यांचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दिलीप कुलकर्णी यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दैनंदिन पर्यावरण हे दिलीप कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, आनंद यादव यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहेत? तर आनंद यादव यांचं पहा ऑप्शन क्रमांक चार झोंबी हे पुस्तक आनंद यादव यांनी लिहिलेले ते पुस्तक आहे. पुढचा आहे प्रश्न, झाडा झडती हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक विश्वास पाटील यांचं झाडा झडती हे पुस्तक त्यांचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उचल्या हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, इल्लम हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन शंकर पाटील यांचं इल्लम हे पुस्तक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोल्हाट्याचं पोरं हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कोल्हाट्याचं पो पोरं हे जे पुस्तक आहे तर ते किशोर काळे यांनी लिहिलेले ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, हिरवा चाफा आणि क्रोच वरद हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हिरवा चाफा आणि क्रोच वरद हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक वी स खांडेकर यांचे ते पुस्तक आहे. नेक्स्ट आहे पहा, बिराड हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अशोक पवार यांचं बिराड हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, राम गणेश गडकरी यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक एकच प्याला हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक राम गणेश गडकरी यांनी लिहिलेलं आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, उत्तम कांबळे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, उत्तम कांबळे यांचं वाट तुडविताना हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, विश्राम बेडेकर यांनी कोणते पुस्तक लिहिलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रणांगण हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक विश्राम बेडेकर यांनी लिहिलेले ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, परीक्षेमध्ये हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो मित्रांनो. भालचंद्र नेमाडे यांचे खालीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार कोसला. तर पहा, भालचंद्र नेमाडे यांचं कोसला हे प्रसिद्ध पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, चिकाळा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक भास्कर बडे यांचं बघा चिकाळा हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, भास्कर बडे यांनी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माझे विद्यापीठ हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नारायण सुर्वे यांचं माझे विद्यापीठ हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाबा आमटे हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ग भ बापट यांनी पहा बाबा आमटे हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, व्हेरी I am P प्रश्न आहे मित्रांनो, हा आपण परीक्षेमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. पहा कोणतं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, शंकरराव खरात यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारताचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पंडित नेहरू यांनी भारताचा शोध हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस पहा, तो मी नव्हेच हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तो मी नव्हेच हे जे पुस्तक आहे तर ते प्राचार्य के आत्रे यांनी लिहिलेले ते पुस्तक आहे. नेक्स्ट आहे, व्यक्तिमत्व संजीवनी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन वाय के शिंदे यांचं व्यक्तिमत्व संजीवनी हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, वाय के शिंदे यांनी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, असामी असामी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पु ल देशपांडे यांचं असामी असामी हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, एक होता कारवर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, एक होता कारवर हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक वीणा गवाणकर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस पहा, कर्ण खरा कोण हो हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दाजी पन पणशीकर यांचं बघा कर्ण खरा कोण हे हे जे पुस्तक आहे तर ते पुस्तक लिहिलेलं आहे कोणी? तर दाजी पणशीकर यांनी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अभ्यासाची सोपी तंत्रे हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अभ्यासाची सोपी तंत्रे हे जे पुस्तक आहे तर हे श्याम मराठे यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे, वपुर्झा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक व पु काळे यांनी वपुर्झा हे जे पुस्तक आहे तर ते त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस पहा, चकवा चांदण एक विनोपनिषेध हे जे पुस्तक आहे तर हे कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार मारुती चितमपल्ली यांचं पहा चकवा चांदण एक विनोपनिषेध हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक लिहिलेलं आहे कोणी? तर मारुती चितमपल्ली यांनी. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, विश्वास पाटील या विश्वास पाटील यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, बी आणि सी म्हणजेच पारंगा आणि झाडाझडती हे जे दोन पुस्तक आहे तर हे पुस्तक विश्वास पाटील यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मण्यांची जा जादू हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन लक्ष्मण शंकर गोगावले यांचं मण्यांची जादू हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पन्नास पहा, एक माणूस एक दिवस हे पुस्तक कोणाचं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ह मो मराठे यांचं एक माणूस एक दिवस हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, तरुणांना आव्हान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, स्वामी विवेकानंद यांनी तरुणांना आव्हान हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावन्न पहा, लोकमान्य टिळक हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार ग प्र प्रधान यांनी लोकमान्य टिळक हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक लिहिलेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, जे कृष्णमूर्ती यांनी कोणतं पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक शिक्षण हे जे पुस्तक आहे तर हे जे कृष्णमूर्ती यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, साने गुरुजी यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ए आणि बी म्हणजेच श्यामची आई आणि तीन मुले हे जे दोन पुस्तक आहेत तर हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, बाबासाहेब पुरंदरे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, बाबासाहेब पुरंदर पुरंदरे यांनी राजा शिव छत्रपती हे जे पुस्तक आहे तर हे बाळासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेलं आहे. Next question, doctor B K S Iyengar यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? Doctor B K S Iyengar यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार आरोग्य आरोग्य योग हे जे पुस्तक आहे तर हे doctor B K S Iyengar यांनी लिहिलेलं आहे. कोणतं तर आरोग्य योग हे पुस्तक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, one hundred one science game हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आयवर युशियल यांचं one hundred one science game हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जागरखंड आणि यक्षप्रश्न हे जे दोन पुस्तक आहे कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, शिवाजीराव भोसले यांचं जागरखंड आणि यक्षप्रश्न हे जे दोन पुस्तक आहेत तर हे पुस्तक शिवाजीराव भोसले यांचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ पहा, वेदाचे स्वरूप आणि प्रभाव, राजयोग आणि पूर्व आणि पश्चिम ही जे तीन पुस्तकं आहेत तर हे तीन पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन स्वामी विवेकानंद यांचे पहा, वेदाचे स्वरूप आणि प्रभाव, राजयोग व पूर्व आणि पश्चिम हे जे तीन पुस्तक आहेत तर हे तीन पुस्तक स्वामी विवेकानंद यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक साठ, नागेश शंकर मोने यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व म्हणजेच गणित गुणगान, दुसरं आहे दिनदर्शिकामधील जादू आणि तिसरं आहे ऋणसंख्या. हे जे तीन पुस हे तीन पुस्तक आहे तर हे नागेश शंकर मोने यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट पहा, श्याम मराठे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहेत?
तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. म्हणजेच पहा, श्याम मराठे यांनी मनोरंजक शून्य, दुसरं आहे झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे आणि तिसरं आहे यशाची गुरु यशाची गुरुकिल्ली. हे जे तीन पुस्तक आहे तर हे तीन पुस्तक श्याम मराठे यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक बासष्ट पहा, वि वा शिरवाडकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आहे आणि नाही हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक वि वा शिरवाडकर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी आमचा बाप आणि आम्ही हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, शिवाजी सावंत यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार युगंधर युगंधर हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक शिवाजी सावंत यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पहा, अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचं अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी लिहिलेलं आहे.